श्री स्वामी समर्थ. Sarika's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आले म्हटल्यावर मोदकही झालेच पाहिजेत. तर चला करूया आपण मोदक. छान असे तीळ, गूळ, खसखस, खोबरं याचे मोदक करायचे. यासाठी मी हे चपातीचंच पीठ जे आहे आपलं गव्हाचं तेच मळून घेतलेलं आहे. छान मऊ करून घेतले, त्याचेच मोदक बनवायचे आहेत आपल्याला. बघू शकता आता त्याचं साहित्य बघूया आपण पुढे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, अर्धी वाटी तीळ, थोडंसं खोबरं, खसखस चमचाभर, असल्यास ड्रायफ्रूट्स, नाही तर ते स्किपही करू शकता, तसं काही नाही. आता हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. भाजतानाही तडतड उडतात, त्याच्यामुळे जरा जपून. तीळ आणि खसखस मी एकत्रच भाजले, जास्त लालसरही करायचे नाहीत आपल्याला. सारखं हलवत आपल्याला थोडंसं खमंग भाजून घ्यायचे. सो आपले तीळ भाजतायत तोपर्यंत आपण खोबरं बारीक करून घेऊया. तीळ भाजून झालेत आपले, बघू शकता जास्त लाल केलेले नाही आहेत. छान वास सुटला याचा. आता खोबरं बारीक करून घेऊया मिक्सरला. त्यामध्येच आता आपण भाजलेले तीळही टाकूया. खूप छान आणि लवकर बनतात हे. याचं सारण मला तर खास याचेच मोदक बनवायचे होते बिना तळलेले. त्यात गुळही टाकून घेतला आहे. छान बारीक झाले सारण. त्याच्यामध्ये 1-2 चमचे आपण तूप टाकणार आहोत. तूप मी याच्यासाठी टाकलं होतं की मी फक्त याचेच मोदक, यालाच मोदकाचा आकार देऊन मी मोदक बनवणार होते, पण सगळ्यांना तळणीचे मोदक खायचे होते, त्यामुळे मग मी नंतर गव्हाच्या पिठाचेच आपल्या कणकेचेच मोदक बनवले. सो आता या सारणामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत. तुम्ही ड्रायफ्रूट्स स्किपही करू शकता, त्याशिवायही मोदक होतात, छान लागतात. या प्रकारे मी मोदक बनवणार होते, जे तुम्ही ताटात बघताय ते पहा. असेही मोदक तुम्ही बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकता, असे छान लागतात या प्रकारे आणि पटकन तयार होतात. तूप टाकल्यामुळे त्याला आकार पटकन येतो. खूप सुंदर लागतात खायला.
हे पहा, आपले सुंदर मोदक तयार झाले ते. मगच बी मी घेतलं होतं लावायला त्याला, पण ते चिटकतच नव्हतं, <laughs> त्यामुळे जाऊ द्या. ठीक आहे, आपण आता मोदकाची प्रोसेस तयार कसे करायचे ते बघूयात पुढे. सुंदर दिसत आहेत ना? तर आता मी यासाठी पोळी लाटून घेते. गव्हाच्याच पिठाची तुम्हाला मी दाखवलं होतं कणिक मगाशी मळलेलं, त्याच कणकेची मी पोळी लाटून घेते. छान पातळ अशी पोळी लाटायची, जास्त पातळ नाही जास्त जाडही नाही, अशी मीडियम साईजची पोळी लाटायची, कारण कणकेचं पीठ आपलं हे पातळ असतं जरा आणि मोदकासाठी थोडंसं घट्ट पीठ लागतं. बघू शकता पटकन पोळी लाटली गेली आहे पातळ असल्यामुळे. आणि एका वाटीने याची सारखी आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारखे मोदक आपले येतात. या प्रकारे असे कट करून घ्यायचे, एकसारखे मोदक येतात त्यामुळे मी लवकरात. हे पहा, याच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या छान छोट्या छोट्या. खूप पटकन होतात हे मोदक आणि सोपे आहेत. आणि यामध्ये थोडंसं सारण भरायचं आहे, जास्तही भरू नका, मग मोदक फुटण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपला मैदा नाही आहे, मैद्यामुळे बाइंडिंग येतं, गव्हाच्या पिठाचे पटकन फुटू शकतात. पहा किती छान मोदक आपला तयार झाला आहे आणि मस्त कळ्याही पडल्या आहेत. याच प्रकारे आणखी एक मोदक तुम्हाला करून दाखवते. सारण भरलं आहे आणि अशा हळूहळू छोट्या छोट्या कळ्या पाडायच्यात आणि वरती गोळा करून घ्यायचे छान. जास्तीचं पीठ असेल तर ते काढून टाकायचे. अशा प्रकारे मी हे सगळे मोदक करून घेतले. आता तेल गरम करायला ठेवलं होतं मी, ते छान तळून घेऊया. मस्त कुरकुरीत मोदक होतात याचे. थोडासा गुलाबी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचे. मुलांनाही खूप आवडतात असे कुरकुरीत मोदक.
कदम साईचा बड्डे आहे ना. त्याचाच होता ना.
एक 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 तुम्ही बसतील तसे त्या तेलामध्ये मोदक टाकून घेऊ शकता. याला पटकन लगेच हलवायचं नाही आहे, नाहीतर फुटतात मोदक.
अल्लाद त्याला चमच्याने हलवून मग पलटी करायचे. बघू शकता तेल आपलं छान तापलं आहे. जे आपल्या मोदकाचा वरचा भाग असतो तो कच्चा राहू शकतो, त्यामुळे तोही जास्त तळून घ्यायचा आहे. मोदक आपले छान तळून होत आहेत. छान लालसर रंग आलाय त्याला. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. सर्व बाजूंनी तळून झालेत. तो आपले मोदक आता रेडी आहेत, ते काढून घेऊया. तुम्ही मस्त लवकरात लवकर मोदक करायचे असतील तर असे नक्की करू शकता. काही त्याला मैदा वगैरे आणायची काही गरज नाही आहे. गव्हाच्या पिठाचे खूप छान होतात. किती मस्त सोनेरी रंग आला आहे मस्त मोदकांना. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika's Kitchenला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. आणि असे मोदक नक्की करून बघा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे झालेत मोदक. श्री राधे राधे. गणपती बाप्पा मोरया. हां.